नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य या ठिकाणी साठ प्रश्न घेतलेले आहेत. हे साठ प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामध्ये सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, विद्युत प्रवाह मोजण्याचे यंत्र पुढीलपैकी कोणतं आहे? बघा विद्युत प्रवाह मोजण्याचे यंत्र पुढीलपैकी कोणतं यंत्र आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील ॲमीटर हे यंत्र, या एककामध्ये विद्युत प्रवाह मोजला जातो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मराठी भाषा साधारणपणे खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? मराठी भाषा सर्वसाधारणपणे खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील मराठी भाषा साधारणपणे देवनागरी या लिपीमध्ये प्रामुख्याने लिहिली जाते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव कुसुमाग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य देण्यात आले? भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेले आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील कलम एकावन्न ए मध्ये प्रत्येक नागरिकांची मूलभूत कर्तव्य नमूद करण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील राजमहेंद्री या ठिकाणी भारतामध्ये तंबाखू संशोधन केंद्र आहे.
प्रश्न क्रमांक सहावा बघा, मॅग्नीज या खनिजासाठी खालीलपैकी कोणते जिल्हे हे प्रसिद्ध आहेत? बघा, मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी पुढीलपैकी कोणते जिल्हे हे प्रसिद्ध आहेत? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर मॅग्नीजसाठी त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नागपूर आणि भंडारा हे जिल्हे ख-, मॅग्नीज या खनिज साठ्यासाठी ते प्रसिद्ध. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? बघा, संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? बघा विद्यार्थी, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. संगणक हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं साधन आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, संगणक हे इलेक्ट्रॉनिक साधन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, उत्क्रांतीवाद हा महत्त्वपूर्ण सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत? उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक उत्क्रांती चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीवाद हा सिद्धांत मांडला. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, क्रिया कोणी केली हा सांगणारा शब्द पुढीलपैकी कोणता शब्द? वाक्यामध्ये क्रिया कोणी केली हा सांगणारा शब्द पुढीलपैकी कोणता शब्द असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्ता या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सती प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये पास झाला? बघा, सती प्रतिबंधक हा कायदा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये पास झालेला तो कायदा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांच्या काळामध्ये सती प्रतिबंधक हा कायदा पास झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारताला सार्वभौमत्व खालीलपैकी कधी प्राप्त झाले? भारताला सार्वभौमत्व खालीलपैकी कोणत्या दिवशी प्राप्त झाले? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बघा, सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नास या दिवसापासून भारताला सार्वभौमत्व हे प्राप्त झालेलं आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असे नाव खालीलपैकी कोणी दिले? बलवंतराय मेहता यांच्या शिफारशींना पंचायत राज असं नाव खालीलपैकी कोणी दिलेलं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पंडित जवाहरलाल नेहरू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव खालीलपैकी कोण असतात? जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव पुढीलपैकी कोण असतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव हे जिल्हाधिकारी असतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर खालीलपैकी कोणती निशाणी असते? शुद्ध सोने ओळखण्यासाठी त्यावर खालीलपैकी कोणती निशाणी असते? हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, हॉलमार्क हे चिन्ह असते. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री या अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. अंगावर एकही दागिना नसलेली स्त्री अलंकारिक या ठिकाणी शब्द आपल्या या ठिकाणी सांगायचा आहे. तर त्यांना काय म्हणतात? त्यांना लंकेची पार्वती असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, वास्को the gamma हे खालीलपैकी कोणत्या कोणत्या वर्षी भारताच्या कालिकत या बंदरामध्ये आले होते? बघा वास्को the gamma हे पोर्तुगीज खलाशी होते, तर ते भारतामध्ये कालिकत या बंदरामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, वास्को the gamma हे भारतामध्ये सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये ते कालिकत या बंदरामध्ये ते आले होते. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, चिपको ही चळवळ खालीलपैकी कशा संबंधीची चळवळ आहे? बघा चिपको ही चळवळ खालीलपैकी कशा संबंधीची चळवळ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, वृक्षतोड संवर्धन यांच्या संबंधीची ती चळवळ आहे. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे प्रमुख पुढीलपैकी कोण असतात? नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे प्रमुख खालीलपैकी कोण असतात? विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटी यांचे प्रमुख पंतप्रधान असतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? इलेक्ट्रिक बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? बघा इलेक्ट्रिक बल्बमध्ये प्रामुख्याने नायट्रोजन हा वायू भरलेला असतो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक अठरावा बघा, भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा भारताच्या निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे राष्ट्रपती. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू हा उत्सर्जित केला जातो? बघा प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू हा उत्सर्जित केला जातो?
बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी ऑक्सिजन हा वायू प्रामुख्याने उत्सर्जित केला जातो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, ईस्ट इंडिया कंपनीची भारतामधली पहिली फॅक्टरी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली? बघा ईस्ट इंडिया कंपनीची भारतामध्ये पहिली फॅक्टरी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन सुरत या ठिकाणी ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा उलर हे गोड्या पाण्याचं सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, दाल आणि उलर हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, ललिता बाबर ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित? ललिता बाबर ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा विद्यार्थी, ललिता बाबर ही खेळाडू धावणे या खेळाशी ती. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, लोखंडाचे चणे खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा लोखंडाचे चणे खाणे, बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, लोखंडाचे चणे खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा, तर भरपूर परिश्रम करणे या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो या ठिकाणी मला अधोरेखित या ठिकाणी अधोरेखित नामाचा या ठिकाणी आपला प्रकार ओळखा. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो या ठिकाणी अधोरेखित नामाचा या ठिकाणी आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. बघ या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा, सामान्य नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्रामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? बघा लोक आयुक्त हे पद खालीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेलं पद आहे? बघा लोक आयुक्त हे पद सन एकोणीसशे बहात्तर या वर्षी अस्तित्वात आलेलं ते पद आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी वृत्तपत्राचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, देव या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं. बघा देव या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. बघा देव या शब्दाचं अनेक वचन देव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता एक सर्वनामाचा प्रकार नाही? बघा पुढीलपैकी कोणता एक सर्वनामाचा या ठिकाणी प्रकार नाही?
मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भाववाचक सर्वनाम हा सर्वनामाचा प्रकार नाही, बाकी बाकी सर्व हे सर्वनामाचे प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विभक्तीचे एकूण किती प्रकार, तर विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, वारकरी चळवळीचा पाया खालीलपैकी कोणी घातला? बघा वारकरी चळवळीचा पाया खालीलपैकी कोणी घातलेला आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील संत तुकाराम महाराज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, इंद्र या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा इंद्र या ठिकाणी शब्द आहे तर समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता राहील? बघा विद्यार्थी मित्रांनो, इंद्र या शब्दाचा समान अर्थी शब्द देवेंद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील गुजरात या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, ऑगस्टा वेस्टलँड हे प्रकरण खालीलपैकी कशाच्या संदर्भामध्ये होते? बघा ऑग-, ऑगस्टा वेस्टलँड हे प्रकरण खालीलपैकी कशा संबंधीचं प्रकरण होते? विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील हेलिकॉप्टर खरेदी या ठिकाणी या प्रकरणाशी ते संबंधित प्रकरण होते. पुढचा प्रश्न बघा, गटामध्ये न बसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा, गटामध्ये न बसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, गटामध्ये न बसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर पारा या ठिकाणी गटामध्ये न बसणारा शब्द होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये कुंभमेळावा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भरतो? महाराष्ट्र राज्यामध्ये कुंभमेळावा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरतो? तर नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने कुंभमेळावा हा भरतो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती नदी ही लातूर जिल्ह्यामधून वाहत नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी लातूर जिल्ह्यामधून वाहत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील नर्मदा ही नदी लातूर जिल्ह्यामधून वाहत नाही. बाकी ज्या सर्व नद्या ज्या आहेत लातूर जिल्ह्यामधून वाहणाऱ्या नद्या आहेत. पुढचा प्रश्न बघा, इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा इंदिरा गांधी हा कालवा पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. इंदिरा गांधी हा कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये सर्वात प्रथम घटनात्मक आणीबाणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लागू झाली? भारतामध्ये सर्वात प्रथम घटनात्मक आणीबाणी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लागू झाली होती? बघा भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा घटनात्मक आणीबाणी ही पंजाब या राज्यामध्ये ती लागू झाली होती. बघा प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, कार्बनचे सर्वात शुद्ध रूप खालीलपैकी कोणते असते? कार्बनचे सर्वात शुद्ध रूप खालीलपैकी कोणते असते? तर हिरा हे कार्बनचे सर्वात शुद्ध रूप आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी? आनंदमठ ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? तर बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंदमठ ही कादंबरी लिहिलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतामधली पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाली होती? तर सन अठराशे त्रेपन्न या वर्षी भारतामधली पहिली रेल्वे ही सुरू झाली होती. बघा पुढचा प्रश्न बघा, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण? बघा माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्या प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर अण्णा हजारे या ग्रंथाचे लेखक आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता समुद्र हा पूर्णपणे जमिनीने वेढलेला आहे? बघा खालीलपैकी कोणता एक समुद्र आहे जो समुद्र पूर्णपणे जमिनीने वेढलेला समुद्र आहे? पूर्णपणे जमिनीने वेढलेला समुद्र आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मृत समुद्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पेशी अस पेशी असतात ज्या पेशी रोगजंतू यांचा प्रतिकार करतात? खालीलपैकी कोणत्या पेशी असतात ज्या पेशी शरीरामध्ये रोगजंतू यांचा प्रतिकार करीत असतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पांढऱ्या रक्तपेशी शरीरामध्ये रोगजंतूचा प्रतिकार करत असतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती राष्ट्रीय महाराष्ट्रामध्ये एकूण किती राष्ट्रीय उद्याने आहेत? बघा महाराष्ट्रामध्ये एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा आंतरराष्ट्रीय बालकामगार विरोधी दिवस ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, बारा जून या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, महात्मा फुले यांचं मूळ गाव पुढीलपैकी कोणतं होतं? बघा महात्मा ज्योतिबा फुले यांचं मूळ गाव पुढीलपैकी कोणते होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, महात्मा ज्योतिबा फुले यांचं मूळ गाव हे कटगुण हे त्यांचं मूळ गाव होते. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांची स्थापना पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा कृष्णा खोरे विकास महामंडळ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे?
ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे सत्त्याण्णव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, वडाच्या पारंब्या या झाडाचा पुढीलपैकी कोणता अवयव आहे? बघा वडाच्या पारंब्या हा झाडाचा पुढीलपैकी कोणता अवयव आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, तर वडाच्या पारंब्या या झाडाचे मूळ असतात. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तलावांची संख्या आहे? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये तलावांची सर्वात जास्त संख्या आहे? बघा तलावांची सर्वात जास्त संख्या आहे भंडारा जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक एकावन्न बघा, टेंभू सातारा हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव? टेंभू सातारा हे पुढीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील गोपाळ गणेश आगरकर यांचं ते जन्मगाव आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, नीरा नरसिंहपूर हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? नीरा नरसिंहपूर हे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, घटक राज्यांचा आकस्मिक निधी खालीलपैकी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? घटक राज्यांचा आकस्मिक निधी कोणाच्या नियंत्रणाखाली असतो? तर राज्यपाल यांच्या नियंत्रणाखाली असतो. पुढचा प्रश्न बघा, निढळ या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा निढळ, तर निढळचा समान अर्थ कपाळ या ठिकाणी आपले योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, जाणून घ्यायची इच्छा असलेला शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. जाणून घ्यायची इच्छा असलेला या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील जिज्ञासू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक छप्पन बघा, जिभेला हाड नसणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. जिभेला हाड नसणे, बघा जिभेला हाड नसणे वाटेल ते बोलणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, मोक्का हा कायदा खालीलपैकी कशाविरुद्ध वापरला जातो? मोक्का हा कायदा बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर संघटित गुन्हेगारी यांच्यावर मोक्का हा कायदा प्रामुख्याने वापरला जातो. बघा पुढचा प्रश्न बघा, लिंबाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसामध्ये पुढीलपैकी कोणते ॲसिड असते? बघा लिंबाच्या रसामध्ये, तर लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड या प्रकारचे ते ॲसिड असते. पुढचा धर्मतरची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा धर्मतरची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली ती खाडी आहे?
बघा विद्यार्थी, धर्मतरची खाडी ही रायगड या जिल्ह्यामध्ये ती खाडी आहे. प्रश्न क्रमांक साठ बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा ग्रह पुढीलपैकी कोणता? बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. सर्वांनी लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्यामधले प्रश्न जे आहेत खूप महत्त्वाचे प्रश्न, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व पी डी एफ लगेच दिले जातील.